आपण एका महत्त्वाच्या बातमीनं करणार आहोत आणि ही बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या अनुषंगानं. एसटी कर्मचाऱ्यांनी एक याचिका दाखल केली होती. या याचिकेसंदर्भातली सुनावणी आता थेट वीस डिसेंबरला होणार आहे. मात्र तोपर्यंत एसटी संपाच्या बाबतीत कोणताही तोडगा जर निघाला नाही तर आमचं आंदोलन कायम राहणार असा निर्धार एसटी कर्मचाऱ्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन बोलून दाखवलेला आहे. पुढच्या सुनावणी वेळेला समितीनं कामगार संघटनांसोबत चर्चा करून अहवाल सादर करावा असे आदेश हायकोर्टानं दिले. त्यामुळे आता वीस डिसेंबरच्या सुनावणीत एसटी संपाच्या अनुषंगानं निर्णय होणार का नाही हे पाहावं लागेल. तर दुसरीकडे तीन आठवड्यांपासून चिघळत चाललेल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावर तोडगा काढण्यासाठी मुंबईच्या नेहरू सेंटरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या कार्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि परिवहन मंत्री अनिल परब यांची आज एक बैठक झाली. अतिशय प्रदीर्घ काळ ही बैठक सुरू होती. या संदर्भात विलिनीकरणाबरोबरच एसटी कामगारांच्या पगाराबाबत चर्चा झाली. तर एसटी कर्मचाऱ्यांनी आज संध्याकाळी अर्धनग्न अवस्थेत पत्रकार परिषद घेतली आणि यावेळेला थेट कर्मचाऱ्यांशी चर्चा करा, युनियनशी नको असं आवाहन सरकारला केलंय. सोबतच आम्ही महाराष्ट्रात राहतो याची लाज वाटते असं म्हणत उद्विग्न सवाल देखील सरकारला विचारलेला आहे. शरद पवारांसोबत आज एक महत्त्वाची बैठक झाली. परिवहन मंत्री अनिल परब यांनी या बैठकीनंतर नेमकी काय माहिती दिली पाहूया.
काल अजित पवार माननीय उपमुख्यमंत्री यांनी विधान केलं होतं की शासन दोन पाऊल पुढे येईल, आपण दोन पाऊल पुढे या, आणि अशा पद्धतीने एक कुठला तरी मार्ग काढतात. वेतनवाढीचाच प्रश्न देखील चर्चेला गेला की कशा पद्धतीने वेतनवाढ त्यांची असायला पाहिजे, कशा पद्धतीने बाकीच्या राज्यांचे पगार आपल्या राज्यांचे पगार याचा सविस्तर अभ्यास करून एका निर्णयाप्रत येऊ शकतो. अजूनही कुठल्याही निर्णयाप्रत आम्ही आलेलो नाही, परंतु आज बऱ्यापैकी वेगवेगळ्या पर्यायांची चाचपणी झालेली आहे.
या संदर्भात एसटी कर्मचाऱ्यांच्या ज्या वकील आहेत त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे हे देखील पाहूया.
अर्बन एरियाज जे आहेत तिकडे त्यांना जाण्यासाठी एस टी महामंडळची बसेसशिवाय आणखीन काही पर्यायच नाही आहे. आणि बाकी ग्राउंड लेवल्स जे आहेत, कोणी मयत झालं आहे, कोणाचे आजारी आहे, तर त्यांना यायला जायला एस टी महामंडळची बसेस ही एकमात्र ऑप्शन आहे ट्रान्सपोर्टेशनची. म्हणून त्यांना काहीतरी आम्ही निर्देशन मागितले कोर्टाकडून की ही जे एफ आय आर्स आहेत, जे माणूस जे काही एम्प्लॉईज आहेत जे कामावर जायचा प्रयत्न करतात त्यांना ते लोक जे संप करणाऱ्या बसले आहेत ते जायला देत नाही आहे, म्हणून अशी दोन एफ आय आर्स आम्ही कोर्टाच्या निर्देशनात आणली, ॲफिडेविट फाईल केलं आहे आणि त्याप्रमाणे कोर्टाने आम्हाला आता डिरेक्शन दिली आहे, पोलिसला डिरेक्शन दिली आहे की असे कोणी अडचण लावली वगैरे तर त्यांच्यावर एफ आय आर व्हायला पाहिजे, इमिजिएटली कारवाई व्हायला पाहिजे.
आता या संदर्भात वीस डिसेंबरला पुढची सुनावणी होईल, मात्र तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील. सरकारनं आता विलिनीकरणाची जी आमची मागणी आहे ती मान्य करावी असं एकंदरीतच एसटी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. आज त्यांनी अर्धनग्न आंदोलन करत एक प्रकारे पत्रकार परिषद घेतली आणि आपलं म्हणणं नेमकं काय हे देखील मांडलं. आम्ही महाराष्ट्रात राहतो याची आम्हाला लाज वाटते असा उद्विग्न वक्तव्य या एसटी कर्मचाऱ्यांनी केलंय.
प्रशासन बोलतंय कुणाशी बोलावं आणि काय कुणासोबत चर्चा करू, म्हणून आम्ही आज हे तेराव्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन असं बोलतो की आमचे ला महाराष्ट्रामध्ये अडीचशे डेपो आहेत. अडीचशे डेपोमधून प्रत्येक डोप डेपोमधून एक दोन एक दोन माणसं घेतली ना तर आम्ही डायरेक्ट शासनासोबत चर्चा करायला तयार आहेत. शासनाने वेळ द्यावा, तारीख ठरवावी आणि कर्मचाऱ्याला बोलावं. ह्याच्यामध्ये कुठली संघटना, कुठला पक्ष आणि कुठलाही विरोधी पक्ष किंवा कुठलं काही येणार नाही. फक्त सरकार आणि कर्मचारी यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
तर आपण पाहिलं की एकंदरीतच या एस टी कर्मचाऱ्यांनी आपली उद्विग्न अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतायत की आम्ही महाराष्ट्रात राहतो याची आम्हाला अक्षरशः लाज वाटते, आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही, आमची मागणी आम्ही इतके दिवस सातत्यानं मांडतोय पण या मागणीकडे सरकार गांभीर्यानं बघायला तयार नाही. एकीकडे हे सगळे संपाचे एकंदरीतच प्रकार घडतायत, घडामोडी घडतायत, मात्र दुसरीकडे सांगलीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला हिंसक वळण लागल्याचं देखील दिसतंय. एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू असताना त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि एक प्रकारची दगडफेक झाली एस टी बसवर. कवठे एकंदजवळ ही बसवर दगडफेक झाली. या दगडफेकीमध्ये चालक जखमी झाल्याचं समोर येतंय. ही दगडफेक नेमकी कोणी केली याबद्दलची अजून माहिती समजू शकलेली नाही, पण हे आंदोलन आता कुठेतरी हिंसक वळणावर जातंय की काय हे असंच एकंदरीत या घटनेवरनं म्हणावं लागेल. एकीकडे एस टी कर्मचाऱ्यांच्या संपासंदर्भातल्या घडामोडी घडतायत, दुसरीकडे विधान परिषदेच्या काही जागांसाठीची रणधुमाळी देखील सुरू झालेली आहे. नागपूरमधनं चंद्रशेखर बावनकुळे यांना भाजपनं विधान परिषदेसाठीची संधी दिलेली आहे. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला, मोठं शक्ती प्रदर्शन झालं. यावेळेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजपचे नेते, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस सगळे उपस्थित होते. कुठेतरी चंद्रशेखर बावनकुळे यांचं हे एक प्रकारे राजकीय पुनर्वसन केलं जातंय की काय अशी जोरदार चर्चा या अनुषंगानं सुरू झालेली होती. भाजपकडून बावनकुळेंचं राजकीय पुनर्वसन, विनोद तावडे ही दोन वर्षांनंतर पुन्हा सक्रिय, नाराजी दूर करण्याचा भाजपचा प्रयत्न. माजी ऊर्जा मंत्री असलेल्या चंद्रशेखर बावनकुळेंनी विधान परिषद निवडणुकीत शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते.
गेल्या विधानसभा निवडणुकीत बावनकुळे यांचं ऐनवेळेला तिकीट कापण्यात आलेलं होतं. त्यामुळं ओबीसी समाजाच्या नाराजीचा फटका बसून विदर्भात भाजपच्या जागा घटल्या होत्या. अखेर ही नाराजी काही प्रमाणात कमी करण्यासाठी भाजपनं बावनकुळेंना विधान परिषदेची उमेदवारी दिली. त्यामुळे एक प्रकारे पक्षानं त्यांचं राजकीय पुनर्वसनच केल्याचं चित्र आहे. या निवडणुकीत आपला विजय नक्की होईल असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे.
केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड यांनी मला आज मला उमेदवारी दिली आणि महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये पुढच्या सहा वर्षाकरता महाराष्ट्राचे प्रश्न, विदर्भातले प्रश्न, नागपूरचे प्रश्न मांडण्याकरता एक संधी दिली आहे. निश्चितपणे माझ्यावर जो विश्वास पक्षाने व्यक्त केला तो सार्थक मी करेल आणि मी निवडणुकी जिंकेल.
भाजपकडे निर्णायक सत्तर ते पंचाहत्तर मतांची आघाडी असल्यानं काँग्रेसकडून ही निवडणूक लढायला फारसं कोणी उत्सुक नव्हतं. अखेर काँग्रेसनं राजकीय खेळी करत भाजपचे नगरसेवक असलेल्या रवींद्र भोयर यांना पक्षात आयात करून घेतलं. रवींद्र भोयर हे संघाचं मुख्यालय असलेल्या रेशीमबाग प्रभागातले नगरसेवक होते. भाजप आणि संघ नेत्यांशी त्यांचे निकटचे संबंध असल्यानं त्याचा काही फायदा होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
वस्तुस्थिती आहे की भारतीय जनता पार्टीजवळ साठ मतं जास्त आहे. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार साठ मतांनी पराभूत होईल एवढा विश्वास देतो. चौदा तारखेला या शहरामध्ये परिवर्तनाचे नवीन वारे वाहतील.
भाजपकडे निर्णायक आघाडी असली तरीही भाजप अत्यंत सावध पवित्र्यानं निवडणुकीला पुढे जात आहे. तर काँग्रेसही आपल्या आयात उमेदवाराच्या जोरावर विजयाचा दावा करतेय.
गेल्या दोन वर्षामध्ये पक्षाचे महामंत्री म्हणून अतिशय चांगलं काम हे चंद्रशेखर बावनकुळेंनी केलं आणि मला असं वाटतं की आज त्या कामाची पावतीच त्यांना मिळालेली आहे आणि मला विश्वास आहे आमचे नेते माननीय नितीनजी गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक अभूतपूर्व विजय हा या ठिकाणी प्राप्त करू.
चंद्रशेखर बावनकुळे हे स्वायत्त संस्थेमध्ये च्या निवडणुकीचे फॉर्म भरायला निघाले. अशा वेळेला मी या ठिकाणी एवढंच सांगेन की भारतीय जनता पक्षाच्या पराभवाची ही नांदी ठरणार आहे या निवडणुकीसाठी.
या निवडणुकीच्या माध्यमातून बावनकुळेंचं राजकीय पुनर्वसन करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. तर गेल्या निवडणुकीत तिकीट नाकारलेल्या विनोद तावडे यांचीही राष्ट्रीय सरचिटणीसपदी निवड पक्षानं करत त्यांच्यावर मोठी जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळं गेल्या दोन वर्षांपासून काहीसे आउट ऑफ फोकस गेलेले तावडे आता पुन्हा एकदा सक्रिय झालेले आहेत.
जे दिलं जाईल ते काम करायचं आणि ते काम केलं तर तुमचं नक्की दखल घेतली जाते, हे मात्र आजच्या माझ्या या उदाहरणावरनं कार्यकर्त्यांना अधिक स्पष्ट झालं.
एकूणच गेल्या निवडणुकीत झालेल्या चुकांमुळे बसलेल्या फटक्याची तीव्रता कमी करण्याचा प्रयत्न भाजप करत असल्याचं या सगळ्या गोष्टींमधनं दिसून येत आहे. भाजपच्या या खेळीनं दुरावलेले मतदार पुन्हा जोडले जातात का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नागपूरहून तुषार कोहळेसह bureau report, news eighteen Lokmat.
यानंतरची पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे जिल्हा बँक निवडणुकी संदर्भातली ग्रामीण अर्थकारणाची एकंदरीतच जी नस असते, जी एकंदरीतच त्याची एकंदरीत महत्त्वाची बाब असते ती जिल्हा बँक असते आणि ही जिल्हा बँक ज्यांच्या ताब्यात, जिल्ह्याचं अर्थकारण त्यांच्या ताब्यात असं एकंदरीत समीकरण असतं. त्याचे आता निकाल समोर येताना दिसत आहेत. धुळे आणि नंदुरबारमध्ये सर्वपक्षीय शेतकरी पॅनलनं आपलं वर्चस्व राखलेलं आहे, तर जळगावमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत असं यश मिळालंय. धुळ्यात शेतकरी विकास पॅनलचा विजय झालाय. नंदुरबारमध्ये सुद्धा शेतकरी विकास पॅनलचाच विजय झालाय. अमरीश पटेल यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा मतदारांनी विश्वास टाकल्याचं दिसतंय. जळगावात मात्र महाविकास आघाडीचा दबदबा या जिल्हा बँकांच्या निवडणुकीवर दिसतोय. महाविकास आघाडीच्या तब्बल अकरा उमेदवारांची बिनविरोध निवड झालेली आहे. दुसरीकडे लातूरमध्ये काँग्रेसचा दणदणीत विजय झालाय आणि भाजपला पराभवाचा धक्का सहन करावा लागलेला आहे. काही ठिकाणी कदाचित अनपेक्षित निकाल देखील लागलेत की काय असं बोललं जातंय, मात्र काँग्रेसला मिळालेलं हे यश हे खूप महत्त्वाचं मानलं जातंय. जिल्हा बँक निवडणुकीमध्ये काँग्रेसनं आपली सगळी ताकद पणाला लावलेली होती. भाजपला कडवी टक्कर देण्यासाठी काँग्रेसनं जबरदस्त मोर्चे बांधणी केलेली होती. एकीकडे धुळे आणि नंदुरबार जिल्हा बँकेवर सर्वपक्षीय शेतकरी पॅनलचं वर्चस्व दिसलं, दुसरीकडे जळगावमध्ये महाविकास आघाडीनं आपला दबदबा राखलेला आहे, वर्चस्व दाखवलेलं आहे. लातूर जिल्हा बँक निवडणुकीत मात्र काँग्रेसनं दणदणीत विजय मिळवला आहे. लातूरमध्ये भाजपला पराभवाचा धक्का बसलेला आहे. आपण धुळे जिल्हा बँक निवडणुकीसंदर्भात देखील पाहतो आहोत, सर्वपक्षीय शेतकरी विकास पॅनलनं बाजी मारलेली आहे आणि आमदार अमरीश पटेल आणि माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांच्या नेतृत्वावर बँकेत मतदारांनी पुन्हा एकदा विश्वास दाखवलेला आहे. निवडणुकीत एकूण सतरा पैकी तेरा जागांवर सर्वपक्षीय पॅनलचे उमेदवार जिंकल्याचा दावा करण्यात आलेला आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून धुळे नंदुरबार सहकारी बँकेवर आमदार अमरीश पटेल यांचं निर्विवाद वर्चस्व आहे. आता पुन्हा एकदा नव्यानं पटेल गटाला सत्ता मिळालेली आहे. त्यांची या संदर्भातली नेमकी काय प्रतिक्रिया आहे पाहूया.
कुठल्याही प्रकारच्या कुठलाही कर्ज चुकीच्या माणसाला दिलं नाही आणि त्यामुळे आज ही परिस्थिती आहे की ते स्वतःच्या बळावर फायनान्स करतायत, त्यांना कोणाचीच पैशाची गरज लागत नाही आणि त्यामुळे एक चांगल्या प्रकारे बँक चालली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची बँक आहे, शेतकऱ्यांनी विचार करून सगळ्यांना जे आम्ही जे पॅनल उभं केलं होतं त्याला निवडून दिलेलं आहे.
या निवडणुकीमध्ये नंदुरबार जिल्ह्याचे एक धडाडीचे नेते आमचे परममित्र चंद्रकांत रघुवंशी आणि आम्ही दोघांनी मिळून एक किसान संघर्ष पॅनल स्थापन केलं आणि पाच जागांवर आम्ही उमेदवार उभे केले आणि पाचही उमेदवारांनी अत्यंत समर्थ टक्कर दिलेली आहे. त्याच्यामध्ये पाचपैकी किसान संघर्ष पॅनलचे आमचे तीन उमेदवार निवडून आलेले आहेत.
जळगावमधल्या याच जिल्हा बँकेच्या निवडणुकीसंदर्भातली महत्त्वाची घडामोड ती म्हणजे जळगावमधल्या जिल्हा बँकेवर महाविकास आघाडीनं आपलं वर्चस्व राखलेलं आहे. तब्बल अकरा जे उमेदवार आहेत ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यामुळं खूप मोठा हादरा भाजपला जळगावमध्ये एकंदरीतच बसल्याचं आपण पाहतो आहोत. जळगाव जिल्हा बँकेवर महाविकास आघाडीनं आपलं वर्चस्व राखत वीस जागांवर विजय मिळवलेला आहे. खूप मोठं हे यश जळगावमध्ये महाविकास आघाडीनं मिळवलेलं आहे. भाजपनं निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता, त्यामुळं महाविकास आघाडीच्या सहकार पॅनलचे अकरा उमेदवार बिनविरोध झाले होते आणि दहा जागांसाठी त्यानंतर निवडणुका पार पडलेल्या होत्या.
जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार की त्यांनी आमच्या सहकार पॅनलला भरघोस असं यश दिलं आहे. आम्हा सगळ्या उमेदवारांना जे काही मत मतदान या निमित्तानं झालेलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं झालं आहे. समोरच्या लोकांचं डिपॉझिट गेलं याचाच अर्थ त्यांच्यावर कुठेही विश्वास लोकांचा नव्हता आणि आम्ही विश्वासाला पात्र ठरलो याचा आनंद आहे.
तर आपण पाहिलं एकंदरीतच जिल्हा बँक निवडणुकीतले निकाल जे आहेत ते महाविकास आघाडीसाठी खूप फायदेशीर असल्याचं दिसतंय. एकंदरीत या सगळ्या घडामोडी आज दिवसभरातल्या राज्यभरातल्या आपण पाहिल्या मुलूक महाराष्ट्रामध्ये. अशाच अनेक घडामोडींसह आपण इतरही काही महत्त्वाच्या बुलेटिन्समध्ये भेटणार आहोत. मुलूक महाराष्ट्रामध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त News18 Lokmat.